माझ्या पक्षाने पाठिंबा म्हणजे पक्षाच्या आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे. शिवसेना हा महाविकास आघाडीचा एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत दादा जगताप यांच्या प्रचारात आज सांगता सभा या ठिकाणी झाली आहे आणि गेल्या 15 दिवसामध्ये जो प्रचार दादांचा झाला आहे, दादांचा विजय हा निश्चित आहे आणि 100% हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार.
आपल्या कात्रज भागातून कसं लीड मिळेल?
लीड कात्रजमधनं मी 100% लीड देणार. किती लीड मिळणार आणि काय भेटेल, कारण त्रिशंकू आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, पण प्रशांत दादा आमदार होते.
तुमच्या पक्षप्रवेशानंतरची पहिलीच निवडणूक, याबद्दल काय सांगाल?
काय माझ्या पक्षप्रवेशानंतरची माझी लोकसभेची एकदा निवडणूक झालेली आहे, आता ही विधानसभेची पहिलीच निवडणूक आहे. आम्हाला वाटतं येणारी आगामी महानगरपालिका आहे, त्या महानगरपालिकेला टार्गेट ठेवून मी माझ्या भागामध्ये काम करतो. माझ्या भागामध्ये शिवसेनेचे 4 नगरसेवक यावेळेस कोणत्याही पक्ष निवडून येतील.
एक.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.